सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या Nashik दौऱ्यावर येत आहेत. या पार्श्वभूमीवर शहरातील बऱ्याच वाहतूक मार्गांमध्ये बदल करण्यात आला आहे. काही मार्ग हे वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून त्या मार्गांवरील वाहतूक पर्यायी मार्गावरून वळवण्यात आली आहे. तर सभास्थळी येणाऱ्या ठिकाणी ठिकठिकाणी वाहनांची पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. शहर पोलीस वाहतूक शाखेचे उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी या संदर्भातील अधिसूचना जारी केली आहे. वाहतूक मार्गातील बदल शुक्रवारी पहाटे सहा वाजेपासून ते सभा संपेपर्यंत असणार आहे. वाहतुकीसाठी बंद असलेले मार्ग खालीलप्रमाणे: संतोष टी पॉईंट ते स्वामीनारायण चौकीकडे जाणारा मार्ग, तपोवन चौफुली ते कार्यक्रम स्थळाकडे जाणारा मार्ग, स्वामीनारायण चौक ते कार्यक्रम स्थळाकडे जाणारा मार्ग, काट्या मारुती चौक ते संतोष टी पॉईंटकडे जाणारा मार्ग, अमृतधाम चौफुली ते मिरची सिग्नलकडे जाणारा मार्ग, जनार्दन स्वामी मठ टी पॉईंट ते तपोवनकडे जाणारा मार्ग, लक्ष्मीनारायण मंदिर ते तपोवनकडे जाणारा मार्ग, निलगिरी बाग पाट चौफुली ते तपोवनकडे जाणारा मार्ग, बीडी कामगार पाट चौफुली ते निलगिरी बागकडे जाणारा मार्ग, नांदूर नाका ते तपोवनकडे जाणारा मार्ग, रासबिहारी ते निलगिरी बागकडे जाणारा मार्ग, तारावाला चौक ते अमृतधामकडे जाणारा मार्ग, दिंडोरी नाका ते काट्या मारुती चौकाकडे जाणारा मार्ग, टाकळी गाव ते काठे चौकाकडून सिद्धिविनायक चौक अमृतधामकडे जाणारा मार्ग, सीतागुंफा मंदिर ते काळाराम मंदिराकडे जाणारा मार्ग, काळाराम मंदिर ते नाग चौक काट्या मारुती चौकीकडे जाणारा मार्ग, सरदार चौक ते काळाराम मंदिराकडे जाणारा येणारा मार्ग, मालेगाव स्टँड ते रामकुंड गाडगे महाराज पुलापर्यंत जाणारा येणारा मार्ग. या सर्व मार्गांवरील वाहतूक बंद राहणार असून यासाठी पर्यायी मार्ग देण्यात आले आहेत. द्वारका उड्डाण पुलावरून जा ये करता येणार, अमृतधाम रासबिहारी मार्गे जा ये करता येणार. तर नांदूर नाका ते तपोवनकडे जाणारी अवजड वाहतूक ही बिटको Nashik road jail road जत्रा हॉटेल चौफुली मार्गे, Nashik रोडहून मुंबईकडे जाणारी अवजड वाहने fame signal, D G P Nagar, Wadalgaon, Kalanagar, Pathardi फाट्यावरून मुंबईकडे, दिंडोरी पेठ रोड करून येणारी वाहने पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, रामवाडी पूलमार्गे इतरत्र हा वाहतुकी मार्गात बदल करण्यात आलेला आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.